बेस्टचा संपाचा सातवा दिवस, लाखो प्रवाशांचे हाल अद्याप सुरूच आहेत आणि बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे आता लक्ष देऊन शासनानं संप मिटवला पाहिजे अशा भावना प्रवाशांनी व्यक्त केलेल्या आहेत. पाहूया मुंबईकरांनी नेमक्या काय काय भावना व्यक्त केल्या आहेत ते.
बेस्ट संपाचा आज सातवा दिवस आहे आणि अद्यापही या संपाबाबत तोडगा निघाला नाही आणि स्वाभाविक आहे याचा फटका जे आहे ते लाखो बेस्टचे जे प्रवासी आहेत, मुंबईकर आहेत, त्यांना बसतोय. काही प्रवासी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
बस शेअरिंग रिक्षा हे 20-20, 30-30 रुपये घेते पर सीट. असं जर काही बस असली तर 7-8 रुपयात जातं, 10 रुपयात जातं. इतका बसमुळं, बस बंद असल्यामुळे प्रवाशांना इतका त्रास होतोय की बेमाप. ते लवकरात लवकर सरकारने ह्याच्यावर तोडगा निघावा.
बरं बरं, तुम्ही काय सांगाल?
बस बंद असल्यामुळे खूप त्रास होतोय प्रवाशांना, खूप हाल होत आहेत, खूप रिक्षावाल्यांना खूप हे करायला लागतंय. लवकरात लवकर तोडगा काढावा याच्यावर.
बरं, बेस्ट कर्मचाऱ्यांच्याही मागण्यांकडे तुम्ही कसं बघता? त्यांच्या मागण्या पण पूर्ण झाल्या पाहिजे.
झालं, पूर्ण पूर्ण तर झालं पाहिजे. त्यांचं बी मुलं बाळ आहे, शिक्षण आहे त्यांचं, सगळं काय एकावरच नसतं राहत. हा, त्यांचा तर संप मिटलाच पाहिजे.
त्यांच्या पण मागण्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
मागण्या रीतसर दिल्याच पाहिजेत. हे सरकार कोणाचंच ऐकत नाही. होम कायदा करतो, फक्त स्वतःचा कायदा आहे, बाकी काही नाही. कोणाचं कामगाराचं नाही पडलं त्याला, कोणाचंच पडलं नाही.
बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाबद्दल काय?
बेस्ट कर्मचारी संपावरती गेलेले आहेत. गेले 5 ते 6 दिवस ते संपावर गेलेले आहेत. खरोखर त्यांचे मागण्या ज्या आहेत ते रास्त आहेत. एक वेतनवाढी, दुसरा पगारवाढ आणि वर्षानुवर्ष जो करार झालेला आहे. आज लोक मुंबईकरांचे जे जितके हाल होत आहेत हे सगळे लोक बघतायत. हे सरकार बीजेपी शिवसेनेचं सरकार आहे का भिताड आहे का काय आहे, मला हे कळत नाही.
बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष देऊन हा संप मिटवला पाहिजे असं या प्रवाशांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आसिफ सह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, Mumbai.